पुरीत यात्रेनिमित्त आमदार अमोल खताळांनी घेतले मुळगंगा मातेचं दर्शन. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होणारी मुळगंगा माता यात्रा यंदाही भक्तिमय वातावरणात पार पडली. यात्रेनिमित्त परिसरातील गावातून व दूरदूरच्या भागातून आलेल्या हजारो भाविकांनी मुळगंगा मातेसमोर नतमस्तक होत दर्शनाचा लाभ घेतला. या शुभप्रसंगी संगमनेरचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांनीही मुळगंगा मातेचं दर्शन घेत देवीच्या चरणी नतमस्तक होऊन तालुक्यातील सर्व जनतेच्या सुख, समृद्धी व आरोग्यासाठी प्रार्थना केली. यावेळी आमदार खताळ यांच्यासमवेत श्याम रहाणे, प्रमोद रहाणे आणि चंदनापुरीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
तसेच आपल्या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना सुख समृद्धी, आरोग्य लाभो अशी आज देवीच्या चरणी प्रार्थना केली. यापूर्वीसुद्धा माझ्या राजकीय जीवनामध्ये वावरताना, सामाजिक राजकीय जीवनात वावरताना वेळोवेळी मी इथं दर्शनाला आलो आहे. माझ्यावरती सुद्धा जो एक ऐतिहासिक निकाल संगमनेरमध्ये झाला आहे, त्याची नोंद महाराष्ट्राने, देशाने घेतली. त्यामध्ये सुद्धा या देवीचा मला खूप आशीर्वाद मिळाला आहे आणि निश्चितच यापुढे सुद्धा जेवढं जेवढं शक्य आहे त्यानुसार या गावाच्या विकासासाठी म्हणा, तालुक्याच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहील. देवीचा आशीर्वाद असाच माझ्यावरती व सर्वांवरती राहावा अशी मी आज प्रार्थना केली. धन्यवाद.